तर त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही साहेब ट्रक पकडण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या. म्हणजे फॉरेस्टच्या लोकांना जीवे मारण्याच्या सुद्धा धमक्या दिल्या जातात. म्हणजे किती प्रकारचं राधानगरी तालुक्यात असा कधीच प्रकार झाला नाही किंवा आमच्या दिसण्यात आलं.
राधानगरी तहसीलदार कार्यालयात तहसीलदार अनिता देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख प्रा सुनील शिंत्रे यांच्या उपस्थितीत तालुक्यात वाढलेल्या अवैध व्यवसाय संदर्भात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख सुरेश चौगले यांनी वन आणि वन परिसरात मोठ्या प्रमाणात उत्खनन आणि वृक्षतोड होते, याकडे प्रशासन दुर्लक्ष करते. धामणी प्रकल्पातील झाडांचा लिलाव झाला पस्तीस लाख रुपयांना आणि त्याचा तोडीचा खर्च दोन कोटी ही तफावत का, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला.
त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिलं होतं फॉरेस्ट विभागाला. त्या माध्यमातून आम्ही एक निवेदन दिलं होतं तहसीलदार मॅडमना. त्या मॅडमना आम्ही सांगितलं होतं की एक नियोजन करून एक बैठक बोलवावी राधान तालुक्यामध्ये. पडसाळी या भागामध्ये तलावाच्या बाजूला तलावाचं नाव होतंय आणि त्याच्या बाजूला मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं जातं हे असं, आणि इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये हा पार्ट आहे, तरीही तिथं उत्खनन मोठ्या प्रमाणात जवळजवळ आज तागायत बॉक्साईडचे दीडशे ट्रक तिथनं माल नेलेला आहे. कमीत कमी दीडशे ट्रकच्या पेक्षाही जास्त असू शकतोय. पण जेवढ्या आम्ही ज्यावेळी तिथे व्हिजिट केली, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना त्या जागेवरती आम्ही बोलवलं, तिथली व्हिजिट केल्यानंतर बऱ्यापैकी उत्खनन झालेलं हे दाखवून दिलं. तर त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही साहेब ट्रक पकडण्याचा प्रयत्न केला पण आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या आल्या. म्हणजे फॉरेस्टच्या लोकांना जीवे मारण्याच्या सुद्धा धमक्या दिल्या जातात. म्हणजे किती प्रकारचं राधानगरी तालुक्यात असा कधीच प्रकार झाला नाही किंवा आमच्या दिसण्यात आलेला आहे. त्यासाठी काहीतरी कारवाई करावी हे दृष्टिकोनातून सांगायसाठी आले. दुसरी गोष्ट, धामूड भागामध्ये जे झाड वृक्षतोड झालेली आहे, वृक्षतोडीची किंमत किती दाखवल्या पस्तीस लाख आणि ऍक्च्युली किंमत आहे अडीच कोटी आणि शासकीय याच्यानुसार. अशा पद्धतीचं जर मोठ्या प्रमाणात जर शासना एवढेच अधिकारी जर आपले धूळ फेकत असतील जनतेच्या याच्यामध्ये तर याच्यासारखं वाईट काही नाही ना. त्यासाठी आम्ही विरोध म्हणून या ठिकाणी आज निवेदन दिलं. निवेदनाच्या माध्यमातून बैठक लावली. त्या बैठकीत त्यांनी सांगितले अशा प्रकारचे कुठलेही जर होत असेल तर त्यांच्यावर कारवाई करू.
प्रा सुनील शिंत्रे यांनी वनातील वृक्षतोड, बॉक्साईड उत्खनन यामुळे वन्यप्राणी वनाबाहेर येत आहेत, राजेरोस खैराची तस्करी होत आहे, हा मानवी हस्तक्षेप थांबला नाही तर शिवसेनेला आपल्या स्टाईलनं उत्तर द्यावं लागेल.
राधानगरी तालुक्यामध्ये भिकाजी बेरकट या शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू गव्याच्या हल्ल्यामध्ये झाला होता. त्या अनुषंगानं तहसीलदार आणि वन विभागाची आज शिवसेनेच्या सूचनेनुसार बैठक लावण्यात आलेली होती.
राधानगरी अभयारण्य आपण जेव्हा शब्द वापरतोय त्यावेळेला इथं कुठल्याही परिस्थितीमध्ये मानवी संचार होता कामा नये, पण मोठ्या प्रमाणात उत्खनन होणं, खैरांची तस्करी असू देत, यामुळं जंगली प्राणी आणि श्वापदं ही मन मनुष्य वस्तीवरती यायला लागलेत. आम्ही तशी सूचना सांगितलेली आहे की जर या गोष्टी थांबल्या नाहीत भविष्यामध्ये तर वन्य विभागाच्या पाठीमागं शिवसेनेला आपल्या स्टाईलनं उत्तर द्यावं लागेल. आणि म्हणून ज्या शेतकऱ्याचा मृत्यू झाला त्याला अनुदान मिळावं ही आमची मागणी होती, ती पूर्तता झाली, पण भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून प्रशासनानं वेळीच पावलं उचलावी ही आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.